नाही त्यांना आता ते काय म्हणतात त्यांना असं वाटतं की महाराष्ट्रातले सगळे पक्ष आणि सर्व मेच चालवतोय एवढा अहंकार त्यांना झाला आहे त्याच्यामुळे ते त्यांच्या अहंकाराची भाषा बघा बॉडी लँग्वेज बघा त्यांना काय वाटते मी त्यांना खूप म्हणजे विनंती केली मागच्या माझ्या मनोगतातून पण मी सांगितलं त्यांना की तुम्ही जरा दमानं घ्यासाहेब गडबड नका करू पण ते ऐकायला तयारच नाही मला त्यांची काळजी काय वाटते ते माझे मित्र राहिलेले आहेत आणि काही वेळेस मी काही दिवस त्यांना नेतेही मानले आहे त्यांचे त्यांना बी पी आहे हायपर बी पी आहे मला त्यांची चिंता वाटते हो त्याच्यामुळे मी त्यांची काळजी करतो जरा थोडी काळजी घ्या दमाने भागा बप्पा जात काढली जाते असं धनंजय मुंडे म्हणले तर आमची जात काढली जाते म्हणून आता कोण काढते हे दुर्दैव ते म्हणतायत पण दुर्दैव आमचं आहे की ते जात जात निवडणूकच जातीवर नेतात प्रत्येक निवडणूक जातीवर नेतात त्याच्यामुळं त्यांना काय बोलावं जात आता मी माझ्या कुठल्या बाईटमध्ये आपले कुठले नेते महाविकास आघाडीचे जे काही घटक पक्ष आहेत त्यांनी कुणीतरी जातीवर बोलतं आहे का कोणी जातीवर जात हा विषय आमचा नाहीच आहे आमचा आम्ही सिक्युलर विचाराला मानणारा पक्ष आहे आणि माझे नेते आहेत आमचे सर्वजण सिक्युलर विचारानं काम करणारे सर्वजण आहोत त्याच्यामुळं हा विषय जातीपातीचा येत नाही आहे त्यांनाच जातीपातीकडे हे नेहच असतं मात्र शेतकरी पुत्र असताना जमीन नाही अशा त्यांचं म्हणणं होतं आता त्यांना किती अभ्यास आहे याच्यातलं हे मला बोलणं जर संयुक्तिक वाटत नाही आहे पण माझ्या अपिड्यूटमध्ये असेल किंवा माझी जी प्रॉपर्टी ती सर्व शेत जमिनीच आहे आता त्यांना कशाकडं काय काय म्हणून बघायचं आहे आता ती जमिनीला प्लॉटिंग म्हणतात आणखी कशाला काय म्हणतात मी तेवढं नाही बोलणार त्यांनी समजून घ्यावा कशाला काय काय म्हणते ती आता अख्ख्या महाराष्ट्राला देशाला ह्यांचा बहुरंगीपणा माहीत आहे तर माझ्यासारख्याचं बहुरंगीपणा काय बोलायचा अधिकार आहे ह्यांना काय बोलतात बहुरंगीपणा काय माझा बहुरंगीपणा त्यांनी बघितला आहे मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये तुम्ही कुठे दिसला नाही असा आरोप केला नाही मी दिसलो नाही म्हणजे मग मी मागच्या पाच वर्ष कोणासोबत होतो ह्यांच्यासोबतच होतो ना आत्तापर्यंत कालपर्यंत मराठा आरक्षणमध्ये मला जाताना त्यांनी कुठं का अडवलं का त्यांनीच अडवलं असेल मग त्यांनी काय जाऊ दिलं नाही मला म्हणजे मराठा आरक्षणामध्ये मी समजा चळवळीत काम करत असताना मराठा आरक्षणाचा मुद्दा मी दोन हजार सातला ज्यावेळी जिल्हा परिषद झालो त्यावेळेससुद्धा मी आरक्षणासाठी जिल्हा परिषद सभागृहामध्ये ठराव घेतला त्या ठरावाला सूचक आणि अनुमोदक विलास महाराज आणि मी दोघंजण आहोत त्याच्यामुळे यांचा कुठंही त्याच्यात रोल नाही आहे ते सांगतात मी जिल्हा परिषद ठराव घेतला हो हात्या असं गेलं अरे तुम्ही कुठं काय केलं हात्या तुम्ही जिल्हा परिषद सदस्य नव्हतात हेच कळा नाही मला तुम्ही सर्वजण बीड जिल्ह्यातले लो लोक अठ्ठ्याण्णवला हे जिल्हा बीड जिल्ह्याला धनंजय मुंडे अठ्ठ्याण्णवला माहितीच नव्हते बजरंग सोनते बीड जिल्ह्यातल्या केस तालुक्याला दो, दो दोन ब्याण्णवपासून पासून माहीत आहे धनंजय मुंडे दोन हजार दोनपासून माहीत झालेत त्यांनी त्यांनी पण ओळखलं पाहिजे की त्यांची राजकारणाची किती ही झालेली आहे प्रवास झालेला आहे किती वर्षे त्यांचा राजकीय अनुभव आहे मला उंची काढली जाते माझी लायकी काढली जाते मी ब्याण्णवपासून राजकारण करतोय तर परवा ताईसाहेबसुद्धा बोलले किच्यात की मी ज्या खात्याची मंत्री होते त्या मंत्री त्या खात्याचा एक हा खा सभापती होता ताईसाहेब वयानंही मोठा आहे ठीक आहे पदानं मोठा नसेल पण राजकीय अनुभवात मी तुमच्यापेक्षा नक्कीच जास्त आहे त्याच्यामुळं तुम्ही थोडंसं संयमाने घ्या सुबरीने घ्या एवढी घाई नका करू असं मी त्यांनाही विनंती माझेकडनं ताईसाहेबांना पण विषय असा आहे की मराठा आरक्षण हे मराठा समाजाला तीव्रतेनं आता लढलं जात आहे आणि त्याचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा जारंगे पाटील साहेब करतायत त्याचा मला रास ताबीन आहे की तो एक माणूस मराठा समाजासाठी एवढा तुलना त्यांची परमेश्वराजवळ केली मराठा समाजाने तरीसुद्धा कमी पडणार पडेल अशा पद्धतीनं त्या तुलनेनं आदरणीय मनोजदादा जारंगे पाटीलंनी परमेश्वराची जी दान असते त्याच्या पद्धतीने मराठा समाजाला त्यांनी काम केलेलं आहे त्यांचं कौतुक आहे आणि त्याच्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये काही गोष्टीचा लाभ मराठा समाजाला होतो आहे ह्याच्यात या बहीण भावाला बोलायचा काही अधिकार नाही ह्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे कारण त्याचं कारण असं आहे की हे जे सांगतात की मी अठ्ठ्याण्णवपासून पासून जिल्हा परिषद सभा अरे अठ्ठ्याण्णवला तुम्ही जिल्हा परिषदेच्या सभागृहातच नव्हतात तर कसं बोलत आहे दोन हजार दोनला ते जिल्हा परिषद सदस्य झाले बीड जिल्ह्यालाही ते दे परिचित नव्हते आणि अठ्ठ्याण्णवपासून सांगतायत की मग मी असं केलं कुठं अठ्ठ्याण्णवपासून काय केलं बीड जिल्ह्यात ते नव्हतेच त्यावेळेस बीड जिल्ह्याच्या सभागृहात ज्यावेळेस दोन हजार सातला मी सदस्य झाल्याच्यानंतर मी आणि विलास महाराज सूचकानुमोद राहू आम्ही मराठा समाजाचा आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी ठराव जिल्हा परिषद घेतला आणि तो ठरावाला सूचकानुभोत आम्ही दोघं आहोत त्यावेळेस फक्त एक सदस्य होते त्या अध्यक्षही नव्हते त्याची सही नाही ठराव त्यांचा कुठंही काही यालाही नाही आहे त्याच्यामुळे ह्यांचे दाखवतात एक करतात एक अशी दुटप्पी भूमिका यांची आहे आज तुम्ही सर्व उघड्या डोळ्यानं बघितले म्हणून दादा साहेबांचं सो उपोषण सोडाय गेले सुद्धा कॅमेरेत झालं आहे कसा डोळा मारून खुणवलंय त्याच्यामुळे हा विषय त्यांच्यासाठी सगळे जे बघितलं आहे ना सगळे समाजानं बघितलं आहे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं आहे देशानं बघितलं आहे ह्यांचे दात काय दाखवायचे खायचे